महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्धधम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज आपण पाहत आहोत वर्षावास 2024 मधला 40वा दिवस आणि आज तारीख आहे 29/8/2024 आणि आज गाथा आहे बालवग्ग, गाथा क्रमांक 11, ज्यामध्ये तथागतांनी म्हटलेले आहे, मासे मासे कुस्सेगेन बालो बुन्नेथ भोजन नसो संखत धम्मान कल अधंती सोळासी. अर्थात अज्ञानी माणसाने महिनोन महिने गवताच्या टोकाने अन्न खाल्ले तरी तो सिद्धांत जाणणाऱ्याच्या 16व्या भागाच्या समतुल्यही होत नाही. आपल्याकडे 16 आणे म्हणजे सर्वोत्कृष्ट काम होय. 16 नंबरी म्हणजे चोख व्यक्तिमत्व होय, कारण 16 आणाचा एक बंदा रुपया होतो. आता गाथेतील मर्म समजून घेऊयात. गवताच्या टोकाने अन्न खाणे याला अल्पभोजन करणे असे समजावे, तसेच एक विनाकारण केलेले कृत्य समजावे. पण तथागत बुद्ध त्याला नकार देताना दिसतात, कारण अशा कारणाने वा देहदंडाने ज्ञानप्राप्ती होत नाही याचा अनुभव तथागत बुद्धांनी घेतलेला आहे. तर सिद्धांत तत्त्वे जाणणे हे प्रज्ञेच्या विकासाचे लक्षण आहे. त्यासाठी मनन, चिंतन, ध्यान, अभ्यास गरजेचा आहे. म्हणून दोन्ही मार्गाची तुलना करताना, मीमांसा करताना, त्यावर आधारित सिद्धांत मांडताना तथागत म्हणतात, अज्ञानी माणसाने महिनोन महिने गवताच्या टोकाने अन्न खाल्ले तरी तो सिद्धांत जाणणाऱ्याच्या 16व्या भागाच्या समतुल्यही होत नाही. म्हणजे त्याच्याकडं अति अल्प ज्ञान असू शकतं, तो तेवढे सिद्धांत जाणू शकत नाही. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.